लातूर शहरातील MIDC येथे JSPM Latur शिक्षण संस्था ही मागील 40 वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहे. संस्थेचे लातूर, पुणे, संभाजीनगर येथे KG to PGचे शिक्षण दिले जाते. आज संस्थेमध्ये एकूण 20,000हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात. तसेच यावर्षी संस्थेचा राज्यपाल यांच्या हस्ते नवभारत CSR award 2025 देऊन गौरव करण्यात आला. लातूर शहरातील MIDC येथे असलेल्या JSPM संचालित स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक कॉलेज हे मागील 12 वर्षापासून कार्यरत आहे आणि मागील 5 वर्षापासून निकालामध्ये लातूर जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर आहे. याचाच वारसा राखून संस्थेनं इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केलं. JSPM college of engineering लातूरमध्ये माहिती तंत्रज्ञान, computer engineering, artificial intelligence and machine learning आणि सिव्हिल इंजिनिअरिंग या शाखांमध्ये अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. हे अभ्यासक्रम AICTEच्या मान्यतेखाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल विद्यापीठ, लोणेरे यांच्या संलग्नतेत असतील. JSPM लातूरच्या कॅम्पसमध्ये नवीन आधुनिक इमारती आणि प्रगत लॅब्सची सोय करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र प्लेसमेंट आणि करिअर गायडन्स सेलही स्थापन करण्यात आलं असून कॅम्पस इंटरव्ह्यूच्या माध्यमातून नोकरीच्या संधी मिळणार आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि रोजगारभिमुख शिक्षण देण्याच्या उद्देशानं JSPM लातूरची ही पुढील पायरी महत्त्वाची आहे, अशी माहिती JSPMचे उपाध्यक्ष अजित सिंग पाटील कव्हेकर यांनी दिली. त्याचप्रमाणे या संदर्भातील माहिती स्वामी विवेकानंद institute of polytechnic and engineering कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर लक्ष्मीकांत गोंड यांनी हिंदनामा न्यूजशी बोलताना दिली. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
JSPM शिक्षण संस्थेला 40 वर्ष पूर्ण झालेत आणि आज छत्रपती संभाजीनगर, लातूर, पुणे येथे कॅम्पसेस चालतात. जवळपास 40 युनिट संस्थेच्या माध्यमातून चालतात. संस्थेमध्ये 21,000 विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत आणि मला सांगत असताना आनंद होतोय की JSPM शिक्षण संस्थेची JSPM college of इंजिनिअरिंगची एक नवीन सुरुवात या वर्षी चालू होते. नवीन अकॅडमिक इयरमध्ये ही सुरुवात सुरू होणार आहे आणि AICTEची मान्यतासुद्धा शिक्षण संस्थेला मिळालेली आहे. मी सर्वांना एवढाच विश्वास देऊ इच्छितो की ज्या पद्धतीनं गुणवत्ताप्रधान शिक्षण देण्याचं काम JSPMच्या माध्यमातून गेल्या 40 वर्षामध्ये झालेलं आहे, त्याच पद्धतीनं प्रॅक्टिकली ओरिएंटेड आणि प्लेसमेंट ओरिएंटेड शिक्षण आपण आपल्या इंजिनिअरिंग स्टुडंट्सला कसा देऊ शकू, असा प्रामाणिक प्रयत्न संस्थेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत, असा विश्वास देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर लक्ष्मीकांत जयप्रकाश गौड.
जयक्रांती शिक्षण प्रसारक मंडळ JSPM शिक्षण संस्थेची स्थापना 1983 साली माजी आमदार श्री शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब यांनी केली. या संस्थेमध्ये आज आपण पाहतोय गेले 40 वर्षाचा अनुभव ह्या संस्थेला आहे. या संस्थेमध्ये आज लातूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर येथे विविध KG to PGचे शिक्षण दिले जाते. संस्थेमध्ये एकूण 20,000हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. 1500हून अधिक कर्मचारी काम करत आहेत. ह्या संस्थेचा 40 वर्षाचा प्रचंड अनुभव पाहता आणि विद्यार्थ्यांची मागणी पाहता संस्थेचे अध्यक्ष श्री शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब, उपाध्यक्ष श्री अजित पाटील कव्हेकर साहेब, संस्थेचे MD Shri Ranjit Patil Kavekar sir, संस्थेच्या सचिवा श्रीमती प्रतिभाताई पाटील कव्हेकर मॅडम यांनी यावर्षीपासून इंजिनिअरिंग कॉलेजची सुरुवात करायचा निर्णय घेतला आणि आज JSPM Latur कॅम्पसमध्ये JSPM college of इंजिनिअरिंगला सुरुवात होत आहे. संस्थेला AICTची मान्यता मिळालेली आहे. JSPM college of engineering हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे, जे महाराष्ट्रामधले एकमेव टेक्निकल विद्यापीठ आहे, या विद्यापीठाच्या अंतर्गत JSPM college of engineering चालणार आहे. त्याचे अभ्यासक्रम आम्ही राबवणार आहोत. आमच्या JSPM college of इंजिनिअरिंगमध्ये BTech degree दिली जाणार आहे. या JSPM college of इंजिनिअरिंगमध्ये प्रामुख्याने चार शाखा आहेत. पहिली कॉम्प्युटर इंजिनिअरिंग 60 जागा, दुसरी artificial intelligence and machine learning 60 जागा, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग 60 जागा आणि सिव्हिल इंजिनिअरिंग 60 जागा. टोटल 240चा इंटेक या JSPM college of इंजिनिअरिंगमध्ये आहे. आमच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये संस्थेचा पूर्ण मागील 40 वर्षाचा अनुभवचा वापर ह्या इंजिनिअरिंग कॉलेजला नक्की होणार आहे. तसेच विद्यार्थ्यांचे प्लेसमेंट असेल, संस्था पहिल्याच वर्षापासून विद्यार्थ्यांच्या प्लेसमेंटवर कार्यरत करणार आहे, जेणेकरून ज्यावेळेस विद्यार्थी हा शेवटच्या वर्षामध्ये जाईल त्यावेळेस त्याचे प्लेसमेंट हे 100% होईल. संस्थेमध्ये सर्व इन्फ्रास्ट्रक्चर, नवीन बिल्डिंग असेल, सर्व लॅब्स असतील, हे सर्व नवीननी सुरुवात झालेली आहे. मी लातूर तसेच सर्व महाराष्ट्रामधील जनतेला आव्हान करू इच्छितो की आपण यावं, JSPM campus MIDC येथे JSPM college of इंजिनिअरिंगला भेट द्यावं व आपला प्रवेश निश्चित करावा, जेणेकरून आज आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजचे शिक्षण घेण्यासाठी लातूरच्या बाहेर जायची गरज नाही आहे, कारण लातूरच्या JSPM कॅम्पसमध्ये JSPM college.